आज आपण बनवणार आहे तीळ गुळ सारणाचे तळणीचे मोदक. हे मोदक नऊ ते दहा दिवस टिकतात. वरून वरून क्रंची आणि आतून मऊ लुसलुसीत असतात. चला तर आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आपल्याला पहिलं त्याचं आवरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे वाटीने कणिक दोन वाट्या कणिक घेतलेली आहे. आणि अर्ध्या वाटीपेक्षा म्हणजे पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडा जादा आहे. आणि त्यासाठी आपल्याला ह्या चमच्याने तीन चमचे तूप असं गरम करून घ्यायचंय, कडकडीत मोहन तयार करून घ्यायचं आहे. तीन चमचे तूप मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे. याला आपल्याला मोहन घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तरी अर्धा चमचा मीठ आहे हे. आणि हे सगळं आपल्याला मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे, कारण हाताला चटका लागेल. पहिला अगोदर आपण दुसरं कशाने तरी मिक्स करूया. आता मी चमच्याने करते आहे. आणि हे सगळं हे सगळं आपल्या हाताने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं हे तूप सगळ्या ह्याला पिठाला असं लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे गव्हाचं पीठ आणि रवा मिक्स करून असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. जसं पुरीचा पुरीला आपण कणिक कसे मळतो त्या पद्धतीने. तर ह्याला आता अर्धा ह्याच्यात रवा असल्यामुळं अर्धा तास आपल्याला हे भिजायला ठेवायचं आहे. आणि हे भिजेपर्यंत आपण आतल्या सारणाची तयारी करणार आहोत. आज आपण तीळ, शेंगदाणे आणि गूळ घालून सारण तयार करणार आहोत आणि तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी तीळ घेतलेला आहे, अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि रेडीमेड कोकोनट पावडर तीन चमचे घेतलेले ह्या चमच्याने, इलायची पावडर पाव चमचा आहे आणि जायफळ पावडर चुटकीभर आहे. चला तर मग आपण सारण तयार करूया. पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे असे चांगले असे क्रंची असे टाईप भाजून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपल्याला शेंगदाण्याला कलर येऊन द्यायचा आहे. हे क्रंची झाले बघा, आवाज पण येतोय कसा क्रंची येतोय. चला आपण याच्यानंतर शेंगदाणे काढून तीळ भाजून घेऊया. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तिळाला हलकासा गुलाबी रंग येऊन द्यायचा आहे. जास्त करपायचे नाही आहेत, कारण तीळ हे पटपट भाजतात. फुल गॅसवरती भाजायचे नाहीत, कारण ते याच्या बाहेर पण उडू शकतात, म्हणून कमी गॅसवरती भाजायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे पण मी त्यात टाकलेले आहे, तीळ पण त्यातच भाजले आणि याच्यातच आपल्याला हे <clears throat> तीन चमचे कोकोनट पावडर याच्यातच भाजून घ्यायचे आहे. हे तीन ते चार मिनिटं चांगला परतून घ्यायचंय, कारण कोकोनट पावडरचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. हे सगळं मिश्रण मी एकत्र केलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं काढायचं आहे, बारीक करायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये आपण हे किसून घेतलेला एक वाटी गूळ घालायचा आहे. हे सगळं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. एक वाटी हे किसलेला गूळ घातलेला आहे आणि हे इलायची पावडर पाव पाव चमचे इलायची पावडर आहे, हे चुटकीभर जायफळ पावडर आहे आणि हे सगळं एकत्र आपल्याला पिसायचं आहे.
आपण हे मिश्रण कमी जास्त कमी जास्त मिक्सरचे करून फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. कमी कमी तुझ्या हलके हलकेसे असं एकदम सुट्टं नाही झाला पाहिजे, असा हलका हातात घेतला तर थोडासा हलकासा गोळा झाला पाहिजे. बघा असा हलकासा गोळा दिसतोय. अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता मोदक करायला सुरुवात करायची आहे. आता हे एक लाटी लाटून घेतली आहे आणि वाटीने छोटे छोटे असे पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, कारण एक एक लाटायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने पटकन मोदक तयार होतात आणि जास्त मोदक करायचे असले तर हीच ट्रिक सोपी आहे. अशा पद्धतीने मी पारे तयार करून घेतलेल्या आहेत. आता बघा एका वेळेस चार झाल्या, आता एक लाटायची असते तर एकच झाली असते आता. आणि ह्याला जसं आपण ह्याला मोदकाला उकडीच्या मोदकाला जसं आपण पाऱ्या तयार करतो ते ह्या प्रकारे करू शकता, किंवा तुम्ही असं साध्या सोप्या पद्धतीने पण असं त्याला कळ्या पाडू शकता.
आपल्याला घाई असेल आणि आपल्याला पटपट मोदक करायचे असतील तर आपण काय करायचंय, हे असे नैवेद्य खाली ठेवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती हे सारण असं भरून घ्यायचं आहे.
मग मी आता यावेळेस सहा मोदक पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्याच्यावरती प्रत्येक ह्याच्यावरती सारण ठेवलेलं आहे.
कारण नैवेद्य जेवढा आहे तेवढ्या पद्धतीने सारण भरायचं आहे, जास्त पण नाही भरायचं आणि कमी पण भरायचं नाही.
अशा प्रकारे जर केले तर पटपट मोदक तयार होतात.
असे सगळ्या नैवेद्यावरती सारण भरून घ्यायचंय. नैवेद्याच्या अशा बरोबर मध्ये भरलं पाहिजे, बाहेरच्या बाजूला नाही, कारण बाहेरच्या बाजूला भरलं तर ते मोदक चिटकणार नाही. हे बघा कसं मी नैवेद्याच्या मध्ये मध्ये सारण भरलेला आहे सगळ्या नैवेद्यावरती. एवढं सारण भरपूर होतं. आता तर आपल्याला काय करायचंय, हे नैवेद्य घ्यायचा आहे आणि ही साईड इकडे करायची, ही चिटकायची, चार हे दोन्ही समोरच्या बाजूला चिटकायचे आहेत, परत ही एक बाजू चिटकायची, ह्या दोन्ही अपोजिट बाजू चिटकायच्या आहेत आणि हे असं असं आणि असं करून घ्यायचं आहे. आणि परत याचा आपल्याला ह्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. एक्स्ट्रा कडे काढायचे असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. अशा पण ह्याला कळ्या पडतात आणि असे मोदक पटपट होतात. हा, त्याच्यानंतर आता हे आपले झाले हे. आता तुम्हाला जर बाबा हा असा जर मोदक चालत असेल तर ठीक आहे, पण याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त कळ्या पाहिजे असतील तर तुम्ही हे चमचा घ्यायचा आहे काट्याचा आणि ह्या काट्याच्या चमच्याने ह्याला असं कळ्या पाडायच्या ते तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही पाडू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही करू शकता, कारण चांगलं केलं तर अजून दिसायला पण सुंदर, असं कळ्या ज्यादा पडल्या तर दिसायला पण ते सुंदर दिसते. बघा हे तळल्यानंतर अजून कळ्या उमलून येते त्या. म्हणजे इथलं टोक असं नाजूक करायचं. अशा प्रकारे मी सारे मोदक मी सारे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला तळण्यासाठी कढई गरम करायची ला ठेवायची आहे. आपण आता कढई गॅसवर ठेवले, ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला मोदक सोडायचे आहेत. एका वेळेस खूप असं गचगच मोदक सोडायचे नाही आहे. मोदक सोडताना त्याचे तोंड असे खालच्या बाजूला तुम्ही सोडा, म्हणजे ते कच्चे राहत नाहीत. त्याचे दोन घाण्यामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. गॅस कमी करायचा आहे, खूप जास्त गॅस ठेवायचा नाहीये, कमी गॅसमध्येच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तेल माझं तेल जास्त तापलेलं आहे. तेल जास्त फुल तसंच फुल ठेवला होता का गॅस, मग काय तर लगेच खायचे असेल तर हलका कलर आलेला चालतो, पण आपल्याला थोडासा जास्त दिवस टिकवायचे असेल तर हे असा ह्याला थोडासा चांगला असा क्रंची कलर येऊन द्यायचा, जसा खारीचा कलर असतो त्या टाईप.
पण हे नंतर फुगल्यानंतर असे उभा राहत नाही ते. पहिला प्रॉब्लेम हा आहे याचा. बघा, आपले मोदक असे तळून तयार झालेले आहेत. कसे असे क्रंची आवाज येते, वरून क्रंची आणि आतून मऊ लुसलुसीत मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक कमीत कमी नऊ ते दहा दिवस टिकतात. आपले तीळ आणि गुळ सारणाचे मोदक, तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. मी केले, तुम्ही पण करून बघा. Asha's Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय. हा दहावा प्रकार आहे मोदकाचा. बाय.